वळूयात पुढच्या बातमीकडे. देशमुख सूर्यवंशींच्या न्यायासाठी आज मुंबईमध्ये जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. सर्वपक्षीय या मोर्चामध्ये धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली. बीड आणि परभणीतील घटनांची धग मुंबईपर्यंत पोहोचली आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख आणि परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळावा यासाठी आज मुंबईमध्ये सर्वपक्षीय जनआक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोर्चात दोन्ही कुटुंबांना तातडीनं न्याय द्यावा, बीड प्रकरणी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा, वाल्मिक कराडसह अन्य आरोपींची संपत्ती जप्त करावी अशा मागण्या आंदोलकांनी केल्यात.
मुख्यमंत्री साहेबांनी वेळ दिला आहे आणि देशमुख कुटुंबियाला भेटायचं आहे. त्या दिवशी माझ्याकडे अशा काही गोष्टी होत्या, मला असं काही बोलायचं होतं त्यांना की मी बोललो, त्यांनी त्याच्यावर गांभीर्यानं विचार केला आणि ती यंत्रणा राबवलेली आहे. पण जोपर्यंत या लोकांना फाशी नाही होत तोपर्यंत हे सगळं स्पष्ट झालंय, यंत्रणा राबवलेली, काम केलंय तिनं, किंवा हे सगळे आरोपी जोपर्यंत फाशी होत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं असं म्हणलं जाणार नाही की सगळी यंत्रणा राबवली आहे. त्यांना जोपर्यंत फाशी होत नाही, आम्हाला न्याय भेटत नाही, तोपर्यंत आम्ही न्याय मागणार आणि न्याय मिळवून घेणार.
बीड आणि परभणीमधील घटनांची धग राज्याच्या राजधानीत पोहोचल्यावर आंदोलक अधिक आक्रमक झाले. या प्रकरणी सरकारने अधिक वेगाने तपास करण्याची मागणी यावेळी राजकीय नेत्यांनी लावून धरली आहे.
त्याच्यापेक्षा मोकळं सोडून द्या ना त्याला. एकदाच जनता काय तो फैसला घेऊन टाकेल, एकदाच जनता काय तो फैसला घेऊन टाकेल. म्हणजे मी वाल्मिक कराड ही विकृती आहे, ती समाजातली एक विकृती आहे आणि ही विकृती ठेचून काढली पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे.
देशमुख कुटुंबियांच्या मागण्या काय आहेत आपण पाहतोय. कराडवर हत्येचा गुन्हा दाखल करावा अशी प्रमुख मागणी देशमुख कुटुंबियांची आहे. हत्या प्रकरणाच्या सीआयडी तपासाची माहिती कुटुंबियांना मिळावी, सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम किंवा सतीश मानशिंदे यांची नेमणूक करावी. हत्या प्रकरणी अजूनही अटकेत न आलेला आरोपी कृष्णा आंधळेला ताबडतोब अटक करावी. एसआयटी समितीमध्ये पंकज कुमावत यांची नियुक्ती करावी अशा मागण्या केल्या जात आहेत. बीड प्रकरणी आतापर्यंत काय कारवाई झाली याची माहिती सरकारने उघड करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केली आहे.
सगळ्या गुन्हेगारांना बाहेर पडण्याचा मार्ग म्हणजे बेल, आणि आता त्याचंच काही ग्राउंड्स बनवताना आपल्याला दिसत आहेत. मेडिकल ग्राउंड्सवर अशा ठणठणीत व्यक्तीला बाहेर काढण्यासाठी I C यूमध्ये ॲडमिट केलंय म्हणून दाखवलंय, तर त्यांना काहीही झालं नाही. खंडणी मागताना, धमक्या देताना, जीवे मारण्याच्या धमक्या देताना ते ठणठणीत होते ना, तर अशा लोकांना कुठली दया मया गया न दाखवता त्यांना ताबडतोब त्यांच्या ज्या टेस्ट झाल्या आहेत ना काल, त्या सगळे रिपोर्ट सार्वजनिक करा. ते व्यवस्थित आहेत, ठणठणीत आहेत आणि दोन तज्ज्ञ डॉक्टर्सकडनं यांची तपासणी करून ते ठणठणीत आहेत याची खात्री करून यांना ताबडतोब आर्थर रोडमध्ये हलवण्यात यावं अशी माझी मागणी आहे.
देशमुख यांच्या हत्येनंतर सुरू असलेले आक्रोश मोर्चे दोषींनी फासावर लटकल्याशिवाय शांत होणार नसल्याचा दावा भाजपा आमदार सुरेश धस यांनी सांगितलाय.
चौदा कोटी जनतेच्या मनाला लागलेलं हे प्रकरण आहे. चौदा कोटी जनतेच्या मनातील हा राग जोपर्यंत या संतोष देशमुखांच्या जे हत्या करणारे आहेत, अतिशय ब्रुटली मर्डर करणारे आहेत, हे सर्व ज्या दिवशी फाशीवरती जातील त्या दिवशी हे समाजमन त्या ठिकाणी शांत होईल, तोपर्यंत कोणालाही समाधान त्या ठिकाणी लागणार नाही.
बीडमधील सरपंचाची हत्या आणि परभणीत कोठडीत झालेल्या मृत्यू प्रकरणी दोषीवरती कारवाई करण्याची मागणी विरोधकांनी लावून धरली आहे. या घटनेमुळे मुंडे यांचे बीडचे पालकमंत्रीपदही हुकलंय. बीड प्रकरणी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी सातत्याने होती आहे. Bureau report, Jai Maharashtra.